नमस्कार मित्रांनो, roti kapda makan news channel आणि संघटनामध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, प्रथम तुम्हाला भारतरत्न श्री बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या महामानवाला त्रिवार मानाचा मुजरा. मित्रांनो, आजचा एक व्हिडिओ याच्यासाठी बनवत आहे. हा एक तुम्हाला फार धोक्याचा इशारा सांगत आहे मित्रांनो. भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या काही वर्षांमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य, माणसाचं अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती निश्चितपणे गदा येणार आहे मित्रांनो. तुम्ही काय बोलायचं, काय नाही बोलायचं याच्यावरतीही तुम्हाला लोकं ठरवणार. काही एक विशिष्ट समूह आहे तो याच्यासाठी कार्यरत आहे, काही संघटना याच्यासाठी कार्यरत आहे. abhivykti swatrantra व्यक्त करताना निश्चितपणे मी ही गोष्ट मानतो की कोणालाही अभद्र बोलू नये, त्याच्यामध्ये शिवीगाळ नसावा, कोणत्याही जाती धर्माविरोधात चुकीच्या गोष्टी बोलू नये. पण जर abhivykti swatrantra व्यक्त करताना काही महत्त्वाच्या गोष्टी, समाजाला होणारा त्रास अशा गोष्टी करत असेल आणि त्याच्यावरती जर काही trolers आहेत समाज माध्यमामध्ये जे की काही संघटनांशी रिलेटेड आहेत, तर असले लोक भविष्यामध्ये फार मोठ्या पद्धतीने वाढणार आहेत आणि आपल्याला जे मत मांडायचे आहेत, जर तेही जर मांडू देणार नसतील तर भविष्यात आपल्या देशाला एक फार मोठा धोका आहे मित्रांनो. याच्यावरती तुम्हाला काय वाटतं निश्चितपणे सांगा मित्रांनो. आणि हा एक छोटा व्हिडिओज आहे, त्याच्यानंतर मी फार सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे तुमच्यासाठी. धन्यवाद.